नमस्कार. पुस्तक असेही विद्वान, लेखक प्रभाकर पाध्ये, वाचक गजानन परांजपे. ह्या ऑडिओ बुक संदर्भात एक निवेदन. लेखक प्रभाकर पाध्ये यांचं असेही विद्वान ह्या पुस्तकाची पहिली आवृत्ती साधना प्रकाशन पुणे यांनी दोन नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी प्रकाशित केली. या पुस्तकाचं संपादन करणारे श्री संकल्प गुर्जर यांनी लिहिलेलं प्रास्ताविक आता आपण ऐकू. मराठीतल्या महत्त्वाच्या नियतकालिकांचे संपादक, साहित्याचे समीक्षक आणि सौंदर्यशास्त्राचे भाष्यकार अशी ओळख असलेले प्रभाकर पाध्ये, जन्म एकोणीसशे नऊ, मृत्यू एकोणीसशे चौऱ्याऐंशी, यांनी बरोबर पन्नास वर्षांपूर्वी म्हणजे मार्च एकोणीसशे सदुसष्ट ते एप्रिल एकोणीसशे अडुसष्ट या काळामध्ये साप्ताहिक साधनामध्ये असेही विद्वान हे सदर वर्षभर चालवलं होतं. या सदरातलं लेखन तसं काळाच्या पडद्याआडच गेलं होतं. मात्र आमचा तरुण मित्र समीर शेख हा गेल्या वर्षी साधनातलं हमीद दलवाई यांचं पूर्वप्रसिद्ध लेखन शोधत असताना त्याला हे सदर सापडलं. या सदराचं एकूण स्वरूप आणि त्यातला मजकूर पाहून आजच्या वाचकांना ते वाचायला आवडेल असं वाटल्यामुळे साधनाच्या संपादकांनी त्याचं पुस्तक तयार करायचं ठरवलं आणि मग संपादनाचं काम माझ्याकडे आलं. आजच्या वाचकांना हे पुस्तक वाचायला सोयीचं जावं म्हणून पाध्यांनी निवडलेल्या व्यक्तींची ओळख करून देणाऱ्या छोट्या टिपा शेवटी जोडायच्या असं आम्ही ठरवलं. तसंच लेखनाची कालसुसंगतता जपून आजच्या पिढीपर्यंत हे लेखन पोचवायचं असेल तर पाध्यांचं व्यक्तिमत्व आणि लेखन, विशेषतः या सदरातलं, यांच्याशी संबंधित थोडंसं सविस्तर प्रास्ताविक लिहिणं आवश्यक वाटलं. पाध्यांच्या लेखनाला कोणत्याही प्रस्तावनेची काहीही गरज नाही याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे. मात्र हे प्रास्ताविक वाचल्यामुळे नेमक्या कोणत्या चौकटीत हे पुस्तक वाचावं, कसं वाचावं आणि आज पन्नास वर्षांनी हे लेखन का वाचावं अशा प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील.
पाध्यांनी असेही विद्वान या साप्ताहिक सदरात एकूण एकशे एक छोटे लेख लिहिलेले होते. त्यात दोन व्यक्तींविषयी दोनदा लेख लिहिलेले आहेत. म्हणजे पाध्यांच्या सहवासात आलेल्या नव्याण्णव व्यक्तींवर हे लेख लिहिले गेले होते. त्या त्या व्यक्तीशी संबंधित एखादी महत्त्वाची आठवण, घटना, प्रसंग असं या लेखनाचं स्वरूप होतं. काही अपवाद वगळता प्रत्येक अंकात दोन, काही वेळा तीन व्यक्तींविषयी लेख लिहिले जात होते. अंकातलं कमीत कमी एक पान आणि जास्तीत जास्त दोन पानं या सदराला दिली जात असत. प्रत्येक व्यक्तीविषयी शंभर शब्द ते पाचशे शब्द या मर्यादेत लेखन केलेलं असून एकाच अंकात बऱ्याचदा एक परदेशी आणि एक भारतीय विद्वान अशी सांगडसुद्धा घालायचा प्रयत्न केलेला दिसून येतो. ज्यांच्यावर लेख लिहिलेले आहेत त्या व्यक्ती, त्यातही विशेषतः इतके विद्वान पाध्यांना कशा आणि का भेटल्या असा प्रश्न हे लेखन वाचणाऱ्या कोणालाही पडू शकतो. जागतिकीकरण आपल्या आयुष्यात येण्यापूर्वीच्या, विशेषतः एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे साठच्या दशकातला प्रवास आणि संपर्क सोपं नसलेल्या काळातलं हे लेखन आहे. याचा विचार केला तर पाध्यांच्या आंतरराष्ट्रीय वावराबाबत एकाच वेळेस आश्चर्य आणि कौतुक अशा दोन्ही भावना दाटून येतात. मात्र खोलवर विचार केल्यानंतर त्यांना हे कसं जमलं या प्रश्नाचं उत्तर त्यांच्या जीवन प्रवासात सापडतं. पाध्ये वयाच्या बावीस तेविसाव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे एकतीस बत्तीसच्या सुमारास पत्रकारितेच्या क्षेत्रात आले. ह वी मोटे यांच्या प्रतिभा या मासिकात त्यांनी पश्चिमेकडले वारे हे सदर प्रोबॅक या टोपण नावाने लिहायला सुरुवात केली. त्यांनी पहिल्या वहिल्या सदरामध्ये पाश्चात्य जगतातलं तेव्हाचं बदलतं राजकारण, फॅसिस्ट प्रवृत्तींचा उदय, साहित्य संस्कृतीविषयक लक्षणीय घडामोडी यांचा परिचय करून दिला होता. त्यानंतरची पुढची वीस वर्ष ते मराठी पत्रकारितेत सक्रिय होते. चित्रा एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे अडोतीस, धनुर्धारी एकोणीसशे अडोतीस ते एकोणीसशे सेहेचाळीस आणि नवशक्ती एकोणीसशे सेहेचाळीस ते एकोणीसशे त्रेपन्न या मराठीतल्या तीन महत्त्वाच्या नियतकालिकांचे ते संपादक होते.
आग्रही राजकीय मतं असलेला एक विद्वान संपादक अशी त्यांची तेव्हाची ओळख होती. त्या काळात मुंबईत राहणारे पाध्ये त्या शहरातल्या वैचारिक सांस्कृतिक विश्वात आत्मविश्वासाने वावरत होते. मराठीत आपल्या संपादकीय कर्तबगारीनी आणि विचारगर्भ लेखनानी ठसा उमटवणारे पाध्ये एकोणीसशे त्रेपन्न ते एकोणीसशे सहासष्ट या तेरा चौदा वर्षांच्या काळात मराठी पत्रकारिता, विचारविश्व आणि साहित्यातून थेट आंतरराष्ट्रीय स्तरावर गेले होते. याच कालखंडात ते दिल्लीत राहायला गेले होते आणि काँग्रेस फॉर कल्चरल फ्रीडम या संस्थेत वरिष्ठ स्तरावर कार्यरत होते. आयुष्याच्या याच टप्प्यात एकोणीसशे त्रेसष्टमध्ये ते अमेरिकेतल्या प्रिन्स्टन विद्यापीठात सौंदर्यशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी सुद्धा तीन महिने गेले होते. असेही विद्वान या सदरातल्या पाध्यांना भेटलेल्या व्यक्ती या प्रामुख्याने त्यांच्या दिल्लीतल्या वास्तव्यात काँग्रेस फॉर कल्चरल फ्रीडमच्या कामानिमित्ताने झालेला भरपूर प्रवास, परिषदा आणि प्रिन्स्टन इथलं संशोधनाचं काम या निमित्ताने त्यांच्या संपर्कात आल्या होत्या. प्रवास आणि अनुभव यावर आधारित प्रवास वर्णनात्मक असं भरपूर लेखन, उदाहरणार्थ टोकोनामा हे जपानविषयक पुस्तक त्यांनी केलं होतं. मात्र या सगळ्या व्यग्र आणि तरीही आयुष्य समृद्ध करणाऱ्या काळामध्ये सहवासात आलेल्या व्यक्तींवर आधारित असं लेखन त्यांनी असेही विद्वान या सदरात केलं. जाता जाता एक विशेष बाब नोंदवावीशी वाटते. त्यांचं पश्चिमेकडले वारे हे पहिलं सदर आणि असेही विद्वान यामध्ये पस्तीस वर्षांचं अंतर असून सुद्धा भारताबाहेरच्या व्यक्ती, घडामोडी यात रस घेणं हा धागा सुटलेला नाही. हे सदर लिहिलं तेव्हा एकोणसाठ साठ वर्षांचे पाध्ये नुकतंच दिल्लीतलं वास्तव्य, विस्तारलेली क्षितिज आणि आपला नियमित आंतरराष्ट्रीय वावर सोडून महाराष्ट्रात परत आले होते. एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी अशी शेवटची सतरा वर्ष ते पुण्यातच वास्तव्याला होते. याचा अर्थ असा की दिल्ली आणि भारताबाहेरच्या जगात आलेले वैविध्यपूर्ण अनुभव, भेटलेल्या व्यक्ती यांच्या आठवणी त्यांच्या मनात ताज्या होत्या आणि त्यांच्याविषयी लिहिण्याची उर्मी शिल्लक होती. आधीच्या लेखनात येऊन गेलेलं नाही असं लिहायचं असल्यामुळे आणि जे लिहायचं आहे ते सुद्धा मुख्यतः व्यक्तिगत आठवणीवजा स्वरूपाचं, त्यामुळे सदर लेखनाचा विशेष ताण तेव्हा पाध्यांवर पडला नसावा. हे सगळं इथं सांगण्याचं कारण असं की त्यांच्या सतरा वर्षांच्या एकुलत्या एक मुलाचा, प्रशांतचा, एकोणीसशे पासष्टमध्ये अपघाती मृत्यू झाल्यामुळे त्यांनी दिल्ली सोडली होती.
हा जबरदस्त आघात होता. त्या धक्क्यातून सावरायला त्यांना वेळ लागला. त्या धक्क्यानंतर त्यांनी लिहिलेलं हे पहिलंच सदर होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर असेही विद्वानमधल्या लेखनाकडे पाहिलं तर काय दिसतं? पाध्यांनी भारताबाहेरच्या ज्या विद्वानांवर लेख लिहिले आहेत त्यातली फारच कमी नावं आपल्या परिचयाची आहेत. सदरामधल्या बहुतेक व्यक्तींची नावंसुद्धा आपण कधीही ऐकलेली नाहीत. त्यांच्याविषयी आपल्याला इतर काहीही माहिती असण्याची सुतराम शक्यता नाही. याचं साधं कारण असं की आपण भारताबाहेरच्या मुख्यतः इंग्लंड, अमेरिका, रशिया, काही प्रमाणात युरोप इथलं राजकारण आणि साहित्य विश्व यांच्याशी तिथली पुस्तकं, सिनेमे, नाटकं, नियतकालिकं यामुळे थोडेफार परिचित असतो. मात्र पाध्यांनी या सदरात मुख्यतः आग्नेय आणि पूर्व आशियातल्या Indonesia, Japan, Myanmar, Philippines, Thailand आणि सिंगापूर इत्यादी देशांमधल्या व्यक्तींवर लिहिलं. युरोपातल्या स्वीडन, युगोस्लाव्हिया आणि हंगेरी अशा देशांमधल्या काही व्यक्ती इथे आहेत. ब्रिटन आणि अमेरिकेतले काही लेखक, मानसशास्त्रज्ञ, तत्त्वज्ञानाचे अभ्यासक आणि सौंदर्यशास्त्राशी संबंधित समीक्षक आहेत. पाध्यांना दिल्लीतल्या वास्तव्यात भेटलेल्या काही व्यक्ती आहेत. पाकिस्तान आणि श्रीलंका या आपल्या शेजारी राष्ट्रांमधल्या प्रत्येकी एका व्यक्तीविषयी लेख आहेत. मात्र दक्षिण अमेरिका, आफ्रिका, पश्चिम आशिया, सोव्हिएत रशिया, पूर्व युरोप आणि चीन या प्रदेशांमधला एकही विद्वान इथे नाही. असं का झालं असावं? पाध्ये हे काँग्रेस फॉर कल्चरल फ्रीडम या संस्थेत एकोणीसशे त्रेपन्न ते एकोणीसशे पासष्ट या काळात कार्यरत होते. एकोणीसशे पंचावन्न ते एकोणीसशे पासष्ट ही दहा वर्ष ते या संस्थेचे आशिया खंडाचे सरचिटणीस होते. कामाच्या निमित्ताने होणाऱ्या विविध परिषदा, बैठका यांच्यासाठी त्यांचा प्रवास मुख्यतः आग्नेय आणि पूर्व आशिया आणि मध्य आणि दक्षिणी युरोप इथे झाला. याचं मूळ काँग्रेस फॉर कल्चरल फ्रीडम या संस्थेच्या उद्दिष्टांमध्ये आणि कामकाजात होतं. शीतयुद्ध ऐनभरात असताना एकोणीसशे पन्नासमध्ये पाश्चिमात्य देशांमधल्या विचारवंतांनी स्थापन केलेली ही संस्था कम्युनिझमला विरोध करणं, सांस्कृतिक स्वातंत्र्य टिकवणं आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य या मूल्याला सर्वाधिक महत्त्व देणं अशा उदारमतवादी वैचारिक पायावर उभी होती.
संस्थेची स्थापना करणं आणि तिचं कामकाज चालवणं यात युरोप, अमेरिका आणि आशियात मुख्यतः बुद्धिजीवी क्षेत्रातल्या व्यक्तीच आघाडीवर होत्या. या संस्थेशी संलग्न अशा Indian Committee for Cultural Freedom या संस्थेमध्ये पाध्ये अगदी सुरुवातीपासूनच कार्यरत होते. मिनू मसानी, जयप्रकाश नारायण यांचाही या संस्थेशी संबंध आला होता. या संस्थेच्या लोकांकडून भारतामध्ये क्वेस्ट, इंग्लंड अमेरिकेत एन्काउंटर अशी नियतकालिकं चालवली जात असत. त्यामुळे वैचारिक नियतकालिकं चालवणं, परिषदा भरवणं, जगभरातल्या समविचारी लोकांना, मुख्यतः बुद्धिजीवी यांना एकत्र आणणं असंच या संस्थेच्या कामकाजाचं स्वरूप होतं. तरुणपणी मार्क्सवादाने प्रभावित झालेले पाध्ये पुढे मार्क्सवादाचे अतिशय कडवे विरोधक बनले होते. त्यामुळे शीतयुद्धाच्या त्या काळात दिल्लीत राहून काँग्रेस फॉर कल्चरल फ्रीडमचं काम करणं आणि त्या माध्यमातून आशियातल्या नवस्वतंत्र देशांमध्ये कम्युनिझमचा वाढता प्रभाव रोखणं हा त्यांच्या वैयक्तिक आवडीचा आणि एकूण जीवननिष्ठेचाच भाग होता. ही संस्था एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे पासष्ट या पंधरा वर्षांच्या काळात जगातल्या एकूण पस्तीस देशांमध्ये कार्यरत होती आणि संस्थेच्या कामाचा प्रभाव शिखरावर होता. या ऐन बहराच्या काळात पाध्ये त्या संस्थेचे आशिया खंडाचे सरचिटणीस होते. यावरून त्यांचं स्थान आणि महत्त्व आपल्या लक्षात येऊ शकतं. पाध्यांनी ज्या ज्या व्यक्तींविषयी या सदरात लिहिलं त्या व्यक्ती कोण आहेत? यातल्या बऱ्याचशा व्यक्ती त्यांच्या त्यांच्या देशातल्या सत्तेच्या सर्वोच्च स्तरावर वावरणाऱ्या आहेत. इथे हे आवर्जून नोंदवायला हवं की भारत, इंडोनेशिया, म्यानमार अशा नवस्वतंत्र देशांमध्ये ज्ञानी आणि गुणवान व्यक्ती त्या काळात सत्ता वर्तुळात वावरत असत. यात त्या त्या देशांचे उपपंतप्रधान, परराष्ट्रमंत्री, राजघराण्यातल्या व्यक्ती आहेत. देशाच्या सत्ताकारणात, राजकारणात सक्रिय असलेल्या व्यक्ती आणि वरिष्ठ सरकारी अधिकारी आहेत. परदेशी दूतावासातले वकील आणि महत्त्वाच्या विद्यापीठांचे कुलगुरू आहेत. विविध क्षेत्रातले अभ्यासक, संशोधक तसंच कवी, साहित्यिक आहेत. वैचारिक क्षेत्रात महत्त्वाचं योगदान दिलेल्या सर आयसाया बर्लिन आणि जॉर्ज केनन यांच्यासारख्या व्यक्तींच्या आठवणीसुद्धा इथे आहेत.
अतिशय वैविध्यपूर्ण अशा व्यक्ती आणि त्यांचे तितकेच रोचक असे अनुभव पाध्यांनी या सदरात नोंदवलेले आहेत. त्या सदरातले सर्वच लेख या पुस्तकात घेणं योग्य नव्हतं, कारण पाध्यांनी तेव्हा सी के नायडू आणि विजय मर्चंट यांच्यासारखे क्रिकेटपटू, स का पाटील, मोरारजी देसाई यांच्यासारखे राजकीय नेते, मो ग रांगणेकर, कुसुमाग्रज या मराठी साहित्यातल्या व्यक्ती यांच्याविषयी पण लेख लिहिले होते. त्यातल्या काही आठवणी आता विशेष वाटणार नाहीत, त्यामुळे त्या वगळल्या आहेत. त्यांची संख्या चोवीस इतकी आहे. या सदरामधलं लेखन हे जसं त्या त्या व्यक्तींच्या वैशिष्ट्यपूर्ण आठवणी, घटना, प्रसंग सांगते, तसंच ते आपल्याला पाध्यांच्या स्वभावाची सुद्धा जाणीव करून देते. ते आंतरराष्ट्रीय स्तरावर उदंड आत्मविश्वास घेऊनच कायम वावरले. त्यामुळेच सौंदर्यशास्त्र, मानसशास्त्राविषयक आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या तज्ज्ञांशी पाध्ये बरोबरीच्या नात्याने चर्चा करू शकले, त्यांच्या कामाविषयी प्रश्न विचारू शकले, स्वतःच्या विचारांविषयी माहिती देऊ शकले. आपल्या विषयाचं अद्ययावत ज्ञान आणि स्वतःच्या बुद्धिमत्तेबाबत पूर्ण आत्मविश्वास असल्याशिवाय असं होत नाही. असेही विद्वान हे पुस्तक आजच्या वाचकांनी कसं वाचावं? पुस्तकातल्या लेखनाचं स्वरूप असं आहे की वाचकांनी कोणतंही पान उघडावं आणि त्या त्या व्यक्तीविषयीची आठवण वाचावी. पुस्तक सलग वाचलं तरी काही हरकत नाही आणि असं मधूनच कोणतंही पान उघडून वाचलं तरीही वाचनाच्या आनंदात काहीच फरक पडत नाही. वाचकांच्या सोयीसाठी भारतातले तेहतीस विद्वान, आशियातले वीस विद्वान आणि पाश्चात्यातले बावीस विद्वान असे तीन विभाग केलेले आहेत. या पुस्तकात क्रमवारी लावताना मात्र तसा काहीही विचार केलेला नाही, कारण या आठवणी इतक्या विविध प्रकारच्या आहेत की त्या सर्व काही एक सूत्रात पकडता येणं अवघड आहे. विद्वान व्यक्तींच्या विक्षिप्तपणाचे किंवा वैशिष्ट्यपूर्ण वर्तनाचे हे प्रसंग वाचल्यामुळे त्या त्या विद्वानांविषयी असलेलं गूढ कमी होईल. या विद्वान व्यक्तीसुद्धा मानवी भावभावना, इच्छा, आकांक्षा असलेल्याच आहेत हे प्रकर्षाने जाणवेल आणि असं असूनही त्यांना ज्ञानाच्या क्षेत्रात भरीव योगदान देता आलं याची जाणीव होऊन आपल्या मनातल्या या विद्वानांविषयीचा आदर निश्चितपणे वाढेल. आता शेवटचा मुद्दा.
आज पन्नास वर्षांनी का वाचावं असा प्रश्न पडू शकतो. त्याची चार कारणं आहेत. एक, मराठीतला एक संपादक, साहित्यिक, समीक्षक थेट आंतरराष्ट्रीय स्तरावर इतक्या दीर्घकाळ इतक्या आत्मविश्वासाने वावरला, मात्र आज हेच पाध्ये विस्मृतीत गेले आहेत. नव्या पिढीला तर त्यांचा साधा परिचयही नाही. त्यांच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या काळाच्या आणि ज्ञानी व्यक्तींबरोबरच्या या आठवणी आहेत. त्या वाचून आपल्याला प्रभाकर पाध्ये नावाच्या माणसाच्या कामाचा झपाटा, बौद्धिक क्षमता आणि वैचारिक क्षितिजांचा परिचय होऊ शकतो. हे लेखन वाचून वाचकांना पाध्यांचंच इतर लेखन वाचावंसं वाटू शकतं. दोन, पाध्यांनी हा सगळा मजकूर इंग्रजीत किंवा इतर कोणत्याही भाषेत लिहून ठेवलेला नाही. त्यांनी हे सगळं लेखन मराठीत जाणीवपूर्वक केलं. मराठी भाषेत वैश्विक भान असलेलं वेगळ्या प्रकारचं दर्जेदार लेखन कोणत्या काळात केलं गेलं आहे याची जाणीव होण्यासाठी सुद्धा हे लेखन वाचायला हवं. तीन, विद्वान व्यक्तींच्या अशा रोचक आठवणी वाचल्यामुळे यापैकी निदान काही व्यक्तींचं आयुष्य आणि विचार अधिक खोलात समजून घेण्याची इच्छा काही वाचकांना होऊ शकते. त्यातूनच थोड्याफार प्रमाणात तरुण मंडळी वैचारिक क्षेत्राकडे वळण्याची शक्यता निर्माण होते. चार, शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे सध्या विद्वत्तेला तुच्छ लेखण्याचे, विचारवंतांचा जाणीवपूर्वक अपमान करण्याचे वारे सर्वत्र वाहत आहेत. सत्ताधारी पक्ष आणि सरकार या स्तरावरून असं केलं जात आहे. त्यामुळे अशा विरोधी आणि प्रतिकूल वातावरणात विद्वत्तेचं महत्त्व पुन्हा प्रस्थापित करणं, विद्वज्जनांना समाजासमोर आणणं आणि प्रचलित वातावरण बदलण्यासाठी आपापल्या स्तरावर प्रयत्न करणं या प्रक्रियेचाच एक भाग म्हणून सुद्धा हे पुस्तक अधिकाधिक वाचकांपर्यंत पोहोचायला हवं. धन्यवाद. संपादक श्री संकल्प गुर्जर यांच्या प्रास्ताविकानंतर आता आपण लेखक प्रभाकर पाध्ये यांनी असेही विद्वान ह्या पुस्तकात लिहिलेल्या एकूण पंच्याहत्तर व्यक्तींच्या वैशिष्ट्यपूर्ण आठवणी, घटना, प्रसंग ऐकणार आहोत.
वाचन करत असताना सर्वप्रथम व्यक्तीची ओळख सांगणं आणि त्यानंतर आठवणी, घटना, प्रसंग सांगणं असा क्रम ठेवला आहे. संबंधित पंच्याहत्तर व्यक्तींपैकी अनुक्रमे Punyashlok Ray, doctor J Sethi, doctor Chub, प्राध्यापक नानासाहेब नारळकर, उ मॉंग मॉंग या व्यक्तींचे तपशील उपलब्ध होऊ शकले नाहीत. सबब ह्या व्यक्तींची ओळख न सांगता थेट आठवण, घटना, प्रसंग सांगितली आहे, याची कृपया नोंद घ्यावी. जेव्हा तपशील उपलब्ध होतील तेव्हा ते इथे समाविष्ट केले जातील. वाचक श्रोत्यांपैकी कोणाला तपशील मिळाल्यास त्यांनी तो साधना प्रकाशनाला जरूर कळवावा. निवेदन समाप्त. धन्यवाद.